नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. निवृ निवृत्तीन जावेद कासकर यांना महाराष्ट्र राज्याच्या पदी नियुक्त. परभणी दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी कलावंताची राज्यस्तरीय बैठक महाराष्ट्र राज्य बहुजन विकास कला मंच मुंबई अध्यक्ष दत्ता शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली परभणी या ठिकाणी सावली विश्रामगृहात पार पडली. यावेळी महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष तात्याराव झेंडे यांच्या उपस्थितीत व मराठवाडा अध्यक्ष दिलीप बनकर यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. यावेळी निरुद्दीन जावेद कासकर यांना महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे व त्यांना नियुक्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. निरुद्दीन जावेद कासकर यांच्या कलाक्षेत्रात उल्लेखनीय काम पाहून तसेच समाजातील उल्लेखनीय काम पाहून कलावंतांच्या विरुद्ध कलावंतांच्या प्रश्नावर ते नेहमी झगडत असतात. यामुळे त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांना महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख नियुक्त करण्यात आले आहे. त्यांची नियुक्ती झाल्याबद्दल महाराष्ट्रातील व मुंबईतील कलावंतांनी त्यांना व्हॉट्सॲपद्वारे, फोनद्वारे भेटून शुभेच्छा देण्यात दिल्या आहेत. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
गायकवाड साहेबांना माहीत आहे, लाड साहेबांना माहीत आहे, सगळ्याच कलावंतांना माहीत आहे. माझं काही ना काही ना काहीतरी चालूच असते, परंतु.
शंभर शंभर शंभर
हा? इतर जातीचे लोक सत्तर टक्के आहेत. पदाधिकारी लातूरमध्ये चाळीस हजार ज्यांनी ज्यांनी पैसे घेतले, आज पाच ते सहा सात सात वर्ष झाले एकालाही मानधन चालू झालं नाही.
आमच्याकडे झाला कोंबूचा. हिंगोलीमध्ये झाला कोनगावच्या. हे आपण आलो तसा सगळे दबादबी झाली.
आणि ज्यांनी पंचवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार घेतले, सरांना माहिती आहे तो कोण माणूस आहे, त्याचा पत्ता मी काढला आणि त्याच्या डायरेक्ट घरी गेलो. या कीर्तनकार लोकांचे चाळीस चाळीस हजार रुपये घेतले, यांचं मानधन कुठं आहे? मग त्यांना माझा त्याला माझा परिचय झाला, लाला महाराज देशमुख त्याचं नाव सांगतो. स्वतः घरी झालो आणि त्यांनी डुप्लिकेट मला फाईल माझ्या पुढं टाकली. हे बघा, सर्व कलावंताची कामं केली मी, आज ना उद्या पगारी होणार आहे. अरे सात वर्ष झाले तुझी फाईलच पास होत नाही.
सत्य आहे.
का होत नाही फाईल पास? फक्त पैसे उकळायचे काम आज आजपर्यंत चालू झाले. पंचवीस हजार घे, तीस हजार घे, चाळीस हजार घे. लुटण्याच्या परिस्थितीमध्ये कुठलंही काम करणार नाही, लाच खाणार नाही, याच्याकडे लक्ष ठेवा. कारण मी परखड कवी गायकामध्ये शिंदेशाही मधला मी एकच आहे. डायरेक्ट मंत्रालयात कसं भिडायचं, पुन्हा पुन्हा माझे कामं करून घ्यायचे संस्थेचे. ज्यावेळेस मी कलावंताच्या फायली बनवतो त्यावेळेस दहा ते पंधरा फायली अगोदर बनवतो. आता परभणीच्या फायली करायच्या तर आपल्या पंधरा वीस फायली लाईनशीर होणार वीस फायली आणि त्या फायली घेऊन ऑनलाईन झाल्याच्या नंतर त्या फायली आपल्याला कलेक्टरकडे घेऊन द्यावं लागतात. त्यावेळेस मी जेवढे फायलीवाले लोक आहेत त्या सगळ्या कलावंताला मी सोबत घेऊन जात असतो. बाबा माझ्यासोबत चल, ही तुझी फाईल मी शासनाकडे देतोय. मग इथं काही अडी अडचण तुमच्या जिल्ह्यावर झाली तर झेंडे साहेब तिथं मंत्रालयामध्ये आहेत, आवाज नाही. नेकी नीती ही माणसाकडे जर असेल तो माणूस कुठं हरू शकत नाही, कुठं झुकू शकत नाही. यामुळं आपली संस्था आता तुम्हाला ह्या जिल्ह्यामध्ये मानधन कुणाकुणाला चालू झालंय? मानधनवाला कोण आहे इथं? माझ्या छोट्या भावानं केलं असेल ना, विष्णू शिंदेनं, माझ्या पाठचा आहे तो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.